महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेले वर्षभर पोलिसांना गुंगारा देणारा मोक्का अंतर्गत कारवाई केलेल्या गुन्हेगाराला खडकी पोलिसांनी जेरबंद केलाय. शुभम उमाळे असं या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. खडकी भागात सलमान शेख आणि त्याच्या टोळीची दहशत माजली होती. सलमान शेख आणि त्याच्या साथीदारांनी मालमत्तेचं नुकसान करणं, खुनाचा प्रयत्न करणं, जबरी चोरी, गंभीर दुखापत, सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करणं, दरोडा घालणं, दहशत निर्माण करणं, शस्त्र बाळगणं यांसारखे गंभीर गुन्हे केले. या टोळीवर नोव्हेंबर 2022 मध्ये मोक्का कारवाई करण्यात आली होती. सलमान शेख याच्या टोळीत शुभम उमाळे याचा समावेश होता. या मुख्य कारवाईतून जामीन मिळाल्यानंतर शुभम उमाळे आणि त्याच्या साथीदारांनी खडकी बाजार परिसरात अनेकदा राडा घातला. गेले वर्षभर तो पोलिसांना गुंगारा देत होता. पोलीस उपायुक्त सोमय मुंडे यांनी फरारी शुभम उमाळे याच्या शोधासाठी क्राईम मीटिंग घेऊन कारवाईचे आदेश दिले होते. खडकी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार ऋषिकेश दिघे यांना बातमी मिळाली की शुभम उमाळे खडकी परिसरात येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी खडकी MSCB चौक ते त्रिकोणी गार्डन दरम्यान सापळा रचला. काही जण तेथे येत होते. त्याचवेळी बातमीदाराने एकाकडे पाहून इशारा केला. पोलिसांनी शुभम उमाळे याला पकडले. त्याला सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे यांच्याकडे हवाली करण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.